वरुड शहरात थॅलेसेमिया निर्मूलन समितीच्या वतीने बाईक रॅली काढून करण्यात आली जनजागृती रविवार दिनांक तारखेला शहरातील मुख्य चौकापासून थॅलेसेमिया निर्मूलन समितीच्या वतीने बाईक रॅली काढण्यात आली यावेळी लोकांमध्ये थॅलेसेमिया आजाराबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने सदरेलची बाईक रॅली काढण्यात आली होती या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र उपलब्ध सुविधा सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केले जाईल विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र भारत गॅसची ई के वाय सी रेल्वे तिकीट सर्व ऑनलाइनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ केदार चौक बरुड सर्वप्रथम आय एम एचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राजूर यांची शुभ असते सूर्य महात्मा ज्योतिबा फुले तथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून सदरीलच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले यावेळी या बाईक या रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी अमरावती येथून जिल्हाध्यक्ष व्यासह उपाध्यक्ष विकाजी काळमेक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती त्याचप्रमाणे आय एम अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राजुरिया समाज प्रबोधनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण चौधरी डॉक्टर आदित्य उपासे निमा संघटनेच्या डॉक्टर मीना बंदे महिला संघटनेच्या मायाताई यावलकर रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीन केरडे युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश अग्रवाल यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ठाकरे यांच्यासह समितीच्या पदाधिकाऱ्याकडून सर्व उपस्थितांचे यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले यानंतर मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सदरेलच्या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली सदरींची ही बाईक रॅली महात्मा फुले चौकामार्गे जायन चौक पांढुर्णा चौक रिंग रोड इंदिरा चौक सावता चौक उबडे चौक मार्गे मेन रोड सतीमाता मंदिरपासून पुन्हा सदरींची ही रॅली महात्मा फुले चौक येथे या रॅलीचा समर्पण करण्यात आला यावेळी वरुड शहरातील गणमान्य नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते या खास अमरावतीध्यक्ष व्यास सर या प्रसंगी काय म्हणाले ते बघूया आज आपण थॅलेसिमे निर्मूलन अंतर्गत हा रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मागील कित्येक दिवसापासून आपण कित्येक वर्षापासून हा जनजागृतीचे विविध कार्यक्रम करतो आहोत आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट कम्युनिटीमध्ये असलेला आजारात सगळ्या कम्युनिटी मध्ये पसरतोय त्याच्यासाठी म्हणून हे सगळं आयोजनाचा प्रकार आहे आज आमच्याकडे एकूण चारशे सतरा मुलं रजिस्टर्ड आहेत परंतु असे बरेचसे मुलं आहेत जे अजून रजिस्टर्ड झालेले अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मुलं जीवन जगत आहेत त्यांचं जर आयुष्य बघितलं तर ते पाहावं जात नाही एवढं कठीण असं आयुष्य आहे आणि यासाठी प्रत्येक लग्न होणाऱ्या पुढच्या सगळ्या पिढीला हा आजार माहिती व्हावा प्रत्येक घरापर्यंत आजाराची माहिती जावी यासाठी आपण सगळे लोक प्रयत्न करत आहात मी त्या अमरावती जिल्हा थॅलेसिमिन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन त्याचप्रमाणे थॅलेसिमिया आजाराबाबत डॉक्टर रश्मी मंदी यांनी काय माहिती दिली ते बघूया तर थॅलेसिमिया बद्दल सांगायचं झालं तर हा रक्ताचा आजार आहे याच्यामध्ये हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम होतो जसं सिकल थॅलेसेमिया हे दोन हिमोग्लोबिनो पॅथिसमध्ये येतात तर मला असं वाटत की आपल्याकडे हा एक बेल्ट मांडला जातो जसं छत्तीसगड एम पी आपला महाराष्ट्राचा बेल्ट इथे ह्या गोष्टी खूप कॉमन आहे बट मला असं वाटतं की हे पेशंट निग्लेक्टेड आहेत जसं यांच्याकडे दुर्लक्षित केलं जातं पहिले तर आपण असं आहे की जेव्हा एक मुलगी जेव्हा आई बनते तेव्हाच आपण माहीत करू शकतो आणि जे होणारं बाळ आहे आपण त्याला माहीत करून आपण त्याला उपचार करू शकतो की ते नाही व्हायला पाहिजे जसं मला असं वाटतं की आपण ह्या इन्व्हेस्टिगेशन केल्या जसं आपण कोविड सगळ्यांनी व्हॅक्सिन घेतलेले आहे तसंच आपण सगळ्यांनी टेस्ट केल्या तर हे आपण प्रमाण कमी करू शकतो जशी आता फक्त एक सायप्रस एक कंट्री आहे जी थॅलेसेमिया जिथे एक पण पेशंट नाही आहे तर मला असं वाटतं फ्युचरमध्ये आपला भारत पण असा एक सायप्रस कम्युनिटी मध्ये जे आपल्या पुस्तकामध्ये येईल की नाही इथे एक पण थॅलेसेमिया पेशंट नाही आहे लग्नाच्या वेळेस लग्नाची कुंडली न बघता थॅलेसेमिया आजाराची तपासणी जरूर करा अशाच नवनवीन बातम्या पाहत राहा तथा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एस डी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा पाहत राहा एस डी महाराष्ट्र न्यूजसह सोहम न्यूज कॅमेरामन राहुल जाधव सह स्वप्नील आजनकर वरुड